Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. Kailash electronics sales and services Tasgaon येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा आणि दिवाळीनिमित्त हमखास offer. L E D, fridge, washing machine, A C, आटा चक्की, वॉटर फिल्टर, गिझर, इस्त्री, mixer, home theatre, fan, micro oven, electronics gas शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खास सवलतीच्या दरात आणि बजाजसह एच डी एफ सी फायनान्सच्या सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण. त्वरा करा, नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्सला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता कैलाश कॉम्प्लेक्स, कैलाश सेंटर समोर, विटा रोड, तासगाव. तासगावच्या कापूर ओढ्यात मृतदेह आढळल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पागा गल्ली परिसरातील कापूर ओढ्यात पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडलाय. संशयास्पदरित्या आढळलेल्या या तरुणाच्या मृतदेहामुळे घटनास्थळावरून घातपाताची शक्यता वर्तवण्यात येते. या घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. आज शनिवारी दुपारी एकच्या सुमारास कापूर ओढ्याच्या काठावर कपडे धुण्यासाठी आलेल्या महिलांना ओढ्याच्या काठावर पाण्याच्या डबक्यात मृतदेह आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या गंभीर घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकाराची माहिती घेण्यास सुरुवात केली आहे. हा गंभीर प्रकार समोर येताच गावातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. इनशर्ट केलेला पांढरा पिवळसर शर्ट, काळी पॅन्ट, हातात घड्याळ, कंडा, अंदाजे पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळल्याने तासगाव परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळावरील परिस्थितीची आणि या गंभीर प्रकाराची माहिती घेतली असता ही घातपाताची शक्यता असल्याचा संशय घटनास्थळावरून वर्तवण्यात येत आहे. त्यानुसार पोलिसांनी देखील संपूर्ण प्रकाराची माहिती घेण्यास सुरुवात केली असून याबाबत लवकरच स्पष्टता येणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.